नमस्कार, मी विजया वामन. आतला विषय, अजित पवारांविरोधात पवारच निवडणूक लढवू शकतात. शरद पवार ओरिजिनल पॉलिटिशियन्स बनले. अजित पवारांना आता हे दिसू सुद्धा लागलंय. एक हाती वर्चस्व असलेले आणि बारामतीतून एकदाही न पडलेल्या अजित पवारांना दोन हजार चोवीस ची निवडणूक तशी सोपी नसणार आहे. कारण म्हणजे शरद पवार हे युगेंद्र पवार यांना फक्त नावापुरती फ्रंट देऊन मागच्या सगळ्या चाली स्वतः खेळतायत आणि वेळोप्रसंगी शरद पवार विरुद्ध अजित पवार असा सामना सुद्धा बारामतीमध्ये शरद पवार घडवून आणू शकतात. जर त्याचा ट्रेलर पाहायचा असेल तर कालची अजित पवारांची बारामतीतील छोटीशी ती सभा बघा, ज्यात बोटावर मोजण्या इतकी लोक सुद्धा अजित पवारांना स्वतःच्या बालेकिल्ल्यामध्ये जमवता आली नाहीयेत. Vidhan Parishad च्या निवडणुकीमध्ये महायुतीने डाव मारला, कारण तिथे विषय फोडाफोडीचा होता, मॅनेजमेंटचा होता, पैशांचा होता. परंतु त्या पलीकडे जाऊन जर विचार करायचा ठरला तर ज्यावेळी जनतेच्या समोर महायुतीला यावं लागतंय किंवा ही लढाई ऑन ग्राउंड लढावी लागते, त्यावेळी मात्र भाजप असो किंवा मग हायकमांड असो किंवा मग अजित पवार असो, या दोघांनाही जनतेला मॅनेज करणं जमत नाहीये. आजच्या डेटला शरद पवार बारामतीच्या आडून अजित पवार यांना तर संपवतातच आहे, पण त्यासोबतच भाजप कसं संपवलं जाऊ शकतं यावरती सुद्धा प्लॅनिंग करताना दिसतायत. बारामतीच्या आडून कोणकोणती डावं टाकली जात आहेत आणि त्यावरच आज आपण बोलणार आहोत. नेमकं घडलंय का? तेल लावलेला पैलवान किंवा वस्तादानं शेवटचा डाव राखून ठेवलाय अशा प्रकारच्या अनेक म्हणी, उपमा, गोष्टी आपण आजवर ऐकत आलोत. पवारांना सुद्धा याच उपमा दिल्या जातात आणि त्याला कारण सुद्धा असंच आहे की आजपर्यंत पवारांचा राखीव डाव समजलेला नाहीये. अजित पवारांनी शरद पवारांशी केलेली राजकीय फितुरी त्यांना चांगलीच अंगलट आल्याचं दिसून येत आहे. यंदा विधानसभेच्या निवडणुकीत शरद पवार यांनी आपला राखून ठेवलेला डाव अजित पवारांवर टाकणार हे ते जवळपास निश्चित मानलं जात आहे. याचं कारण बारामतीतून स्वतः शरद पवार हेच अजित पवारांच्या विरोधात विधानसभेच्या रिंगणात उतरणार असल्याची जोरदार चर्चा सध्या बारामतीमध्ये रंगली आहे आणि तशा प्रकारची बारामतीमध्ये मोर्चे बांधणी देखील गोपनीयरित्या दस्तूर खुद्द शरद पवारांनी सुरू केली आहे. आणि या सगळ्या घडामोडींच्या अनुषंगानं बारामतीकरांचं ठरलेलं सूत्र सुद्धा बिघडू शकतं. लोकसभेत ताई, विधानसभेत दादा. लोकसभा निवडणुकीत माझा उमेदवार निवडून आला नाही तर मी विधानसभेबाबत वेगळा विचार करेल, मी इथून उभाच राहणार नाही अशा प्रकारचे भाष्य अजित पवारांनी केलं होतं. त्याचाच धागा पकडून कालच्या घडलेल्या सभेचा विचार करता ती सभा अक्षरशः बारामतीकरांनी उधळून लावली. बोटावर मोजण्या इतकीच लोक अजित पवारांच्या या सभेमध्ये दिसून आलेले आहे आणि यावरूनच शरद पवारांनी मैदान अगदी भुसभुशीत करून टाकलंय अशा चर्चा सुरू झाल्या. बारामतीच्या लाल मातीत अनुभवी पैलवान आपला हुकमी डाव स्वतः टाकणार असल्याची शक्यता या ठिकाणी अधिकची वाटते.
युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार अशी लढाई तुर्तास तरी होईल असं दिसून येत नाही. याचं कारण म्हणजे राज्यातील निवडणूक फिरवायची असेल आणि महाविकास आघाडी टिकवायची असेल तर शरद पवार यांना स्वतः मैदानात यावंच लागणार आहे आणि तरच काहीसं चित्र हे पूर्ण महाराष्ट्रातलं फिरू शकतं. जर शरद पवार विधानसभेला उमेदवार म्हणून पुढे आले तर माझा मुख्यमंत्री की तुझा मुख्यमंत्री या वादामध्ये महाविकास आघाडी पडणार नाही आणि स्वतः शरद पवार या निवडणुकीचे नेतृत्व करतील. असं असल्यावरती सबंध राज्यामध्ये एक वेगळी लाट निर्माण होऊन भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाचा सुपडा साफ होऊ शकतो याची जाणीव सर्वच राजकीय पक्षांना आहे. पवार हे मुरलेले आणि कसलेले राजकारणी आहेत, त्यामुळे सध्या युती सरकार तिजोरीत खळखळत असताना वारेमाप उधळपट्टी करत भविष्यात ज्या योजना टिकणार नाहीयेत त्यांच्या घोषणा करून वेळ मारून नेण्याच्या प्रयत्नात आहे असा आरोप वारंवार त्यांच्यावरती विरोधकांकडून होतोच. लाडकी बहीण योजना असो किंवा इतरही लाभाच्या योजना योजना असो या भविष्यात टिकणार नाहीयेत आणि त्यांचे अंमलबजावणी व्यवस्थित होणार नाहीये याची कल्पना सध्याच्या सरकारला आहेच, तितकीच ती कल्पना शरद पवारांना सुद्धा आहे आणि त्यामुळेच शरद पवार आपला यशस्वी डाव शेवटी टाकतील आणि समोर हात द्यायला पैलवान पुढे येणार नाही. त्यामुळे भाजप एकाकी पडून पवार ही कुस्ती आरामात मारतील अशी राजकीय वर्तुळामध्ये दबक्या आवाजात आता चर्चा सुरू झाली आहे. भुजबळांचे पवारांना भेटणं असो किंवा अजित पवारांची जयंत पाटलांशी मिश्किलपणाची टिप्पणी असो, याबद्दल येणारा काळ हा अनेक गोष्टी पोटात घेऊन आहे. यात काय बाहेर पडतं हे येणारा काळ आणि वेळच ठरवेल. पण तुर्तास मात्र जर शरद पवार स्वतः कुस्तीसाठी पुढे झाले तर राज्यात मात्र वेगळं वातावरण निर्माण होईल हे सांगण्यासाठी भविष्यकाळाची गरज नाहीये. अजित पवारांना लोकसभा निवडणुकीत सॉफ्ट कॉर्नर देणारे शरद पवार हे विधानसभेलाही सॉफ्ट कॉर्नर ठेवतील असं दिसत नाहीये किंवा तो त्यांचा मूड दिसून येत नाहीये. हीच ती योग्य वेळ आहे. सुप्रिया सुळे यांचं नेतृत्व प्रस्थापित करून अजित पवार नावाचा विषय हा उत्तराधिकारी म्हणून कायमचा संपवायचा. सुप्रिया सुळे की अजित पवार या प्रश्नाचे उत्तर विधानसभा निवडणुकीत शरद पवार स्वतः देतील, फक्त बोलून न दाखवता. सुप्रिया सुळे असं नेतृत्व आहे जे भल्या भल्या नेत्यांना आणि मोठमोठ्या मंत्र्यांना सुद्धा कामाला लावू शकतात. कॅमेरा समोर सॉफ्ट दिसणाऱ्या सुप्रिया सुळे या ऑफ कॅमेरा नेमकी काय आहेत हे राष्ट्रवादी आणि इतर पॉलिटिकल नेत्यांना चांगलं समजलेलं आहे आणि त्यामुळेच सुप्रिया सुळे यांनी ज्या मतदारसंघात आपल्याला लीड कमी मिळेल किंवा त्या ठिकाणी अजित पवार जास्त धाक दाखवत आहेत त्या त्या मतदारसंघात लोकसभा निवडणुकांदरम्यान जर नादाला लागले तर कामाला लावेल असं जाहीर सभांमधून सुप्रिया सुळेंनी सांगितलं होतं. त्या सुप्रिया सुळे विधानसभा निवडणुकांनंतर एका वेगळ्या मूडमध्ये दिसून येऊ शकतात. अशात बारामतीत ओव्हरऑल चित्र जर बघितलं तर स्वतः शरद पवार सुद्धा अजित पवार यांच्या विरोधात मैदानात येण्याची तयारी करतायत, जेणेकरून बारामतीकरांनी ठरवलेलं सूत्र लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा हे सूत्र मोडून काढण्यासाठी बारामतीकरांना विधानसभेला साहेब की मग दादा यावर पवार विचार करायला भाग पाडतील हेच दिसून येत आहे. सध्याच्या डेटला लोकसभा निवडणुकीत जर तुम्ही मला मतदान केलं नाही किंवा माझा उमेदवार निवडून आणला नाही तर मी विधानसभेला उभा राहणार नाही, मी निधी देणार नाही, मी तुमची कामं करणार नाही हे ठासून अजित पवारांनी सांगितलं होतं. आता तेच अजित पवार विधानसभेला शब्दाला जागणार का हाही प्रश्न जैसे थेच आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? बारामतीमध्ये शरद पवार विरुद्ध अजित पवार असा सामना व्हायला हवाय की युगेंद्र पवार सुद्धा अजित पवारांसमोर टिकू शकतील? याबाबत कमेंट करायला अजिबात विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.